लवकरच शारदीय नवरात्र चालू होणार आहे. देवीची नऊ दिवस आपण उपासना करणार आहोत. नऊ दिवस, नऊ रंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा याची आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी घटस्थापना आली आहे. या पहिल्या दिवशी शैलपुत्रा मातेची आपण पूजा करत असतो. या दिवशीचा शुभ रंग आहे पांढरा आणि आपण देवीला नैवेद्य गाईच्या तुपाचा दाखवणार आहोत. तर पहिली माळ ही विड्याच्या पानाची असते. तर या दिवशी आपण आंब्याची पूजा करतो. नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी आला आहे. या दिवशी आपण ब्रह्मचारिणी मातेची पूजा करणार आहोत. तर त्या दिवशीचा शुभ रंग आहे लाल आणि आपण देवीला नैवेद्यासाठी साखर नैवेद्य ठेवणार आहोत. तर दुसरी माळ आहे गोकर्णीच्या फुलाची. तर गोकर्णीच्या फुलाबरोबर तुम्ही पांढरी फुलं, अनंत, मोगरा, चमेली, तगर या फुलांच्याही माळा घालू शकता. आणि या दिवशी आपण चामुंडा मातेची पूजा करणार आहोत. या दिवशी आपण ओम देवी ब्रह्मचारिणी नमः असा मंत्रही म्हणू शकतो.
नवरात्रीचा तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी आला आहे. या दिवशी आपण चंद्रघंटा देवीची पूजा करतो. या दिवसाचा शुभ रंग आहे निळा आणि देवीला नैवेद्य आपण दूध, खीर किंवा दुधापासून बनवलेले पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकतो. तिसरी माळ निळ्या फुलाची आहे. गोकर्णीच्या कृष्णकमळाच्या फुलाची ही माळ आपण या दिवशी घालू शकतो. ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा आपण नामस्मरण करू शकतो.
नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आला आहे. या दिवशी आपण कुष्मांडा देवीची पूजा करतो. या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा आणि आपण नैवेद्यासाठी मालपुवा म्हणजेच गोड भजी नैवेद्यासाठी दाखवतो. या दिवशी चौथी माळ आहे भगव्या रंगाच्या फुलाची माळ. तसेच तुम्ही अबोली, तेरड्या याचीही माळ घालू शकता. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे ललित पंचमी. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारी ललित पंचमी आली आहे. या दिवशी आपण स्कंद मातेची पूजा करणार आहोत. या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा आणि देवीला नैवेद्य आपण केळी किंवा लाल रंगाचे फळ आपण देवीला नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. पाचव्या दिवसाची पाचवी माळ आहे लाल फुलाची किंवा तुम्ही बेलाची ही माळ या दिवशी आपण घालू शकतो.
नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारी आला आहे. या दिवशी आपण कात्यायनी देवीची पूजा करत असतो. या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी आणि देवीला नैवेद्य आपण मधाचा दाखवत असतो. सहाव्या दिवसाची माळ आहे बेलाच्या पानाची किंवा तुम्ही कर्दळीच्या पानाची ही माळ या दिवशी घालू शकता. नवरात्रीचा सातवा दिवस हा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारी आला आहे. या दिवशी आपण काल रात्री देवीची पूजा करतो. या दिवसाचा शुभ रंग आहे तांबडा आणि देवीला नैवेद्य आपण गुळाचा दाखवतो. या दिवशी कडकणी करण्याची ही पद्धत सर्वपार आहे.
तर या सातव्या दिवसाची सातवी माळ आहे झेंडूच्या पानाची किंवा पिवळ्या फुलांची आपण या दिवशी माळ घालू शकतो. नवरात्रीचा आठवा दिवस हा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी आला आहे. या दिवसाला अष्टमी म्हणतात. तर कन्या भोजन या दिवशी घातलं जातं. देवीच्या महागौरी रूपाचं या दिवशी पूजा केले जातं. या दिवशीचा शुभ रंग आहे मोरपंखी आणि देवीला नैवेद्य खीर, पुरी, चण्याची सुकी भाजी याचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच नारळही नैवेद्याला ठेवला जातो. आठवी माळ आहे शेवंतीच्या फुलाची, कमळ, तांबडे फूल याची ही माळ आपण या दिवशी घालू शकतो. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजे नवमी. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मळार मंगळवारी नवमी आली आहे. या दिवशी आपण सिद्धिदात्री देवीची पूजा करतो. या दिवसाचा शुभ रंग आहे गुलाबी. या दिवशी देवीला आपण पांढऱ्या तिळाचा नैवेद्य दाखवतो. या दिवशी झेंडूच्या फुलाची आपण देवीला माळ घालू शकतो किंवा कुंकाची माळ ही या दिवशी आपण घालू शकतो, कुंकुमार्चन करू शकतो. असे हे नऊ दिवस नऊ देवीची आपण अशा प्रकारे पूजा करू शकतो आणि माळा घालू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जय भवानी माता.